MEPHENTERMINE SULPHATE ची काळाबाजारात विक्री करणारा जिम ट्रेनर पोलिसांच्या जाळ्यात, 1,10,000चा घातक इंजेक्शनसह इसम अटक. आगामी नगरपालिका व नगरपंचायत निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी अवैध इंजेक्शन विक्री, अंमली पदार्थ साठा आणि गुन्हेगारांवर कडक कारवाईचे आदेश दिले आहेत. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने मोठी कामगिरी करत MEPHENTERMINE SULPHATE या घातक औषधांच्या बेकायदेशीर विक्री करणाऱ्या एका इसमाला रंगेहात पकडले आहे. गोपनीय माहितीच्या आधारे पथकाने सुभाषनगर येथील साई मंदिराजवळ सापळा लावला. संशयास्पद हालचाली करत असताना ॲक्सेस दुचाकीवर आलेल्या इसमाला ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्याची ओळख प्रशांत महादेव मोरे, वय 35, राहणार मोरेवाडी, तालुका करवीर अशी पटली. मोरे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून व्यवसायाने जिम ट्रेनर आहे. त्याच्या दुचाकीच्या डिकीत तपकिरी रंगाच्या बॅगेत 40 बॉटल MEPHENTERMINE SULPHATE या घातक औषधांच्या आढळून आल्या. पंचांसमक्ष तपासणी करून एकूण 1,10,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. राजारामपुरी पोलीस ठाण्यात BNS कायद्यान्वये गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास सुरू आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.